मुलं ऐकत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलं मोबाईल सोडत नाहीत, मुलांना नुसतं खेळायला आवडतं. किती समजावलं, किती ओरडलो, किती मारलं, काहीही फरक पडत नाही. उलट मारल्यामध्येही सुद्धा काही त्यांच्यामध्ये सुधारणा दिसत नाही. जर तुम्हालाही असे वाटत असेल की तुमचं मुलं अभ्यासात लक्ष देत नाही, सतत हट्टी वागते, जबाबदारी घेत नाही, मोबाईल, खेळ, मस्ती याकडेच त्यांचा ओढा असतो आणि मुलांशी मुलांमध्ये रमण्यामध्ये त्याला आवडत असेल, तर मूल असे का वागते हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून नक्की ऐकून घ्या. लहान मुलांचा मेंदू आणि त्यांचे वर्तन असे का असते, तर विज्ञान असे सांगते, लहान मुलांचा मेंदू पूर्ण विकसित झालेला नसतो, तो विकसित होत असतो. मानवी मेंदू पूर्ण विकसित व्हायला साधारणपणे वीस ते पंचवीस वर्ष लागतात. साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव टक्के मुलांमध्ये मेंदूचा विकास व्हायला पंधरा वर्ष, अठरा वर्ष, वीस वर्ष किंवा पंचवीस वर्षापर्यंतचा कालावधी लागतो. म्हणजेच मुलं जशी वागतात ती त्यांच्या मेंदूच्या विकासाच्या टप्प्यानुसार वागत असतात. मुलांना जबाबदारी, शिस्त, दीर्घकालीन विचार येत नसतो. मुलं आजच्या क्षणामध्ये आनंद देणाऱ्या गोष्टींना रमत असतात, त्याच्यामध्ये प्रतिसाद देत असतात. मुलं अभ्यास करत नाहीत, मुलं जबाबदारी घेत नाहीत, मुलं मस्ती करतात, ती त्यांच्या मेंदूच्या रचनेमुळे करत असतात. मार ओरड यांचा मुलांवरती परिणाम होत नाही, फक्त त्यांच्यामध्ये असुरक्षितता आणि भीती निर्माण होते आणि ही आयुष्यभर भीती आणि आत्म आत्मविश्वास गमावलेली अशी माणसं, असुरक्षित माणसं आयुष्यभर नंतर मोठेपणे होतात. तर मित्र हो, काय करायला पाहिजे मुलांशी वागताना? सर्वात आधी मेंदूचे विज्ञान जे आहे लहान मुलांचे ते समजून घ्या. मुलं मुद्दाम करत नाही, तर त्यांच्या मेंदूच्या क्षमतेनुसार ती वागत असतात. मुलांची भाषा ही प्रेमाची भाषा आहे. त्यांना जर प्रेमाने सगळ्या गोष्टी समजावून पुन्हा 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 संयमाने सांगितल्या तरच कळणार आहे. लहान मुलांना जबाबदाऱ्या देऊ नका, जास्त जबाबदाऱ्या देऊ नका, कारण त्यांचा मेंदू अजून त्यासाठी तयार नसतो. मुलं हट्टी आहेत म्हणून मारू नका, तो हट्ट नाही, तो अपूर्ण विकसित मेंदूचा नैसर्गिक प्रतिसाद आहे. त्यांच्या वयासारखे होऊन त्यांच्याशी वागायला गेल्यास मुलं लगेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि आपल्याशी चांगलं वागायला लागतात. तर मुलांचा मेंदू हा विकसित झालेला नसतो. जशी कशी काय मुलं वागतायत ती त्याच्यामुळे वागतात नाही. आपण मोठी माणसं आपल्या दृष्टीने विचार करतो आणि त्यांना मारतो, ओरडतो. तर असे करू नका. चांगलं मूल घडवायचं असेल त्यांच्याशी प्रेमाने बोला, संयमाने बोला आणि त्याची ती मानसिक अवस्था, मेंदूची अवस्था समजून घ्या. हा ऑडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो इतरांनाही नक्की शेअर करा. उपयुक्त ऑडिओ व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.